नमस्कार, मी अर्थातच आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. कॅमेरावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल लागले. या निकालामध्ये अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांचा स्ट्राईक रेट खूप चांगला राहिला. म्हणजे अजितदादा पवार यांनी 52 जागा लढवल्या, त्यापैकी त्यांचे 40 ते 41 आमदार निवडून आलेले आहेत. एकनाथ शिंदे यांनी 86 जागा लढवल्या, त्यापैकी त्यांचे 56 आमदार निवडून आलेले आहेत. आणि हा स्ट्राईक रेट आल्यामुळे अशी कुठेतरी चर्चा सुरू झाली की शिवसेना ही खरी एकनाथ शिंदेची आहे, आता याच्यावर शिक्कामोर्तब झालंय आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही अजित पवारांची आहे, यावरही शिक्कामोर्तब झालं. अशा पद्धतीचं या दोघांचे समर्थक चर्चा करू लागलेले आहेत. पण एक लक्षात घ्या की हे जे यश आहे हे यश अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदेचं आहे का आणखी कुणाचं आहे, याची कारणमीमांसा करायला लागेल. आणि याची कारणमीमांसा करण्यासाठी मग याचा कुठेतरी शोध घेण्याकरता निकाल जो 2 दिवसांपूर्वी लागलेला आहे त्या निकालाची पानं जर आपण उलगडून बघितली तर लक्षात येतं की अजितदादा पवार आणि शरद पवार ह्या दोघांचे उमेदवार समोरासमोर 36 जागेवर होते. या 36 पैकी 7 जागा फक्त शरद पवारांना जिंकता आलेल्या आहेत आणि 29 जागा ह्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने जिंकलेल्या आहेत. मतांची टक्केवारी जर आपण बघितली तर शरद पवार यांच्या 7 उमेदवारांना 36.7% एवढे मतं मिळालेले आहेत, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 48.5% मतं मिळालेली आहेत. म्हणजेच अजित पवारांना शरद पवारांच्या काँग्रेसपेक्षा जवळपास 10.8% मतं जास्त मिळालेली आहेत. हे झालं दोघांचा आमने सामनेचा मुकाबला. आता या तुलनेमध्ये जर भाजप आणि शरद पवार यांची जर आपण तुलनात्मक अभ्यास केला तर असं लक्षात येतं की 39 जागेवर भाजप आणि शरद पवारांच्या उमेदवाराचा सामना झालेला होता. यापैकी शरद पवारांना फक्त 2 जागा जिंकता आल्या आणि भाजपनं 37 जागा जिंकलेल्या आहेत. मतांच्या टक्केवारीचा जर विचार केला तर शरद पवारांच्या काँग्रेसला 34.9% मतं मिळालेली आहेत, तर भाजपला 53.6% मतं मिळालेली आहेत. म्हणजेच जवळपास 18.7% जास्त मतं हे भाजपला मिळालेले आहेत, जेव्हा की अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला केवळ 10.8% मतं जास्त मिळालेले शरद पवारांपेक्षा. तिथे भाजपला 39 जागेवर त्यांचा शरद पवारांच्या उमेदवारांशी सामना झाला, पैकी 2च जागा शरद पवारांना जिंकता आलेल्या आहेत आणि टक्केवारीमध्ये देखील 18.7% एवढी मतं भाजपने जास्त घेतलेली आहेत. म्हणजेच कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव करण्यामध्ये जेवढा वाटा अजितदादांचा आहे त्यापेक्षा जास्त वाटा हा भाजपचा आहे. भाजपने जी नीती ठरवली त्यातून ते अजितदादा पवारांच्या उमेदवारांना यश आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. शिवसेनेचा आपण जर विचार केला तर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचे जवळपास 53 उमेदवार एकमेकांसमोर उभे होते. या 53 पैकी उद्धव ठाकरेंचे 15 उमेदवार निवडून आले, 38 उमेदवार हे एकनाथ शिंदेचे निवडून आलेले आहेत. मतांची टक्केवारी जर बघितली तर 35.3% मतं हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळालेले आहेत. तिथे 48.4% एवढे मतं हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळालेले, म्हणजेच जवळपास 13.1% मतं हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जास्त मिळालेले आहेत. आता आपण जर भाजप आणि शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना यांचा आमने सामना जर बघितला तर 33 जागेंवर भाजपा आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकमेकांसमोर होती. त्यापैकी उद्धव ठाकरेंना केवळ 3 जागा जिंकता आल्या, 30 जागा या भाजपाने जिंकलेल्या आहे. मतांच्या टक्केवारीचा जर आपण विचार केला तर भाजपच्या समोर उद्धव ठाकरे सेनेला 31.2% मतं मिळालेली आहेत आणि भाजपला 52.8% मतं मिळालेली आहेत. म्हणजेच जवळपास उद्धव सेनेपेक्षा 21.2% मतं ही भाजपची जास्त मिळालेली आहेत. याचाच अर्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचं पानिपत करण्यामध्ये भाजपचा वाटा, भाजपच्या नीतीचा वाटा मोठा आहे, ना की एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवारांचा. त्यामुळे या विजयामुळे, या निकालामुळे खरी शिवसेना एकनाथ शिंदेची आणि खरी राष्ट्रवादी काँग्रेस ही अजितदादा पवारांची ही जी ओरड केली जाते यामध्ये तथ्य नाही. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षांच्या पानिपत करण्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार नव्हे तर भाजपचा त्यामध्ये सिंहाचा वाटा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे झालं आमचं मत. आपल्याला काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्याने आपल्याला बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.